जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली तालुक्यातून. गडचिरोली तालुक्यातील पिपरटोला आणि देबना गावामध्ये हत्तीच्या हल्ल्यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन केली. आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी शेतकऱ्याशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी कृषी, महसूल आणि तहसील व वन विभागाला तातडीने कारवाईचे निर्देश दिले. शेतातील नुकसानीवर सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचेही आश्वासन आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी दिले आहे. या पाहणीला भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रशांत वागरे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत आणि त्यांच्या उन्नतीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादनच गडचिरोली विधानसभा क्षेत्र आमदार डॉक्टर नरोटे यांनी यावेळी केले असल्याचं आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.